नमस्कार. तुम्हाला कदाचित हे माहीत नसेल, पण आपल्या भारतीय राज्यघटनेतच देशाच्या सीमा वाढवण्याची, म्हणजेच भारताचा नकाशा बदलण्याची एक विशेष तरतूद आहे. हो, हे अगदी खरं आहे. आणि आज आपण याच शक्तिशाली अधिकाराबद्दल, म्हणजेच कलम दोन बद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. तर आज आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी सिक्कीमच्या विलयाची एक इंटरेस्टिंग गोष्ट बघू. मग आपण कलम दोन नक्की काय आहे आणि त्याचे दोन मुख्य अधिकार कोणते आहेत हे समजून घेऊ. त्यानंतर संसदेला अटी आणि शर्ती लावण्याचा जो अधिकार आहे तो किती महत्वाचा आहे हे पाहू. कलम दोन आणि कलम तीनमध्ये नेमका काय फरक आहे हेही स्पष्ट करू. आणि हो, शेवटी या कलमाचं आपल्या देशासाठी काय महत्त्व आहे हेही समजून घेऊया. चला तर मग थेट मुद्द्यालाच हात घालूया. सुरुवात करूया सिक्कीमच्या विलयापासून. एक स्वतंत्र राज्य, भारताचा एक अविभाज्य भाग, हे नक्की कसं बनलं? हा प्रश्न खरंच खूप महत्वाचा आहे. म्हणजे विचार करा, जे एकेकाळी एक स्वतंत्र राष्ट्र होतं ते आज भारताचे एक राज्य कसं बनलं? या मोठ्या बदलामागे नक्की कोणती घटनात्मक प्रक्रिया होती? याचं उत्तर आपल्याला मिळतं दोन महत्वाच्या घटनादुरुस्त्यांमध्ये. बघा, नाईन्टीन सेव्हन्टी फोरमध्ये पस्तीसवी घटनादुरुस्ती झाली. यानुसार सिक्कीमला एक सहयोगी राज्य म्हणून भारतात सामील करण्यात आलं. आता हा एक खास तात्पुरता दर्जा होता, म्हणजे सिक्कीमला पूर्ण राज्याचा दर्जा नाही, पण भारतीय संसदेत प्रतिनिधित्व मिळालं. आणि मग काय, अवघ्या एका वर्षात म्हणजे नाईन्टीन सेव्हन्टी फाईव्हमध्ये छत्तीसवी घटनादुरुस्ती झाली आणि सिक्कीम भारताचं बावीसवं पूर्ण राज्य बनलं. सगळी प्रक्रिया किती वेगाने झाली, नाही का? पण थांबा, हे सगळं शक्य झालं तरी कसं? ह्याचं कायदेशीर उत्तर दडलंय आपल्या राज्यघटनेच्या कलम दोनमध्ये. हेच कलम आहे जे भारताच्या विस्ताराचा घटनात्मक आधार आहे. तर हे कलम दोन नक्की आहे तरी काय? बघा, हे कलम आपल्या संसदेला दोन खूप मोठे अधिकार देतं. पहिला म्हणजे भारतीय संघराज्यात नवीन राज्य दाखल करून घेण्याचा अधिकार आणि दुसरा म्हणजे नवीन राज्यांची स्थापना करण्याचा अधिकार. एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे कलम म्हणजे भारताच्या सीमा कायदेशीररित्या वाढवण्याचं एक महत्त्वाचं साधन आहे. ठीक आहे, मग हे नवीन प्रदेश नक्की सामील कसे केले जातात? तर कलम दोनमध्ये संसदेला यासाठी दोन स्पष्ट मार्ग दिलेले आहेत, ज्यामुळे हे शक्य होतं. यातला पहिला अधिकार आहे प्रवेश देण्याचा. म्हणजे कलम दोन क नुसार संसद आधीपासून अस्तित्वात असलेल्या पण भारताच्या बाहेरच्या प्रदेशांना आपल्या संघराज्यात सामील करून घेऊ शकते. आणि दुसरा अधिकार आहे स्थापना करण्याचा. म्हणजे कलम दोन ख नुसार संसद पूर्णपणे नवीन राज्य स्थापन करू शकते. यातला फरक तसा छोटा वाटतो, पण तो खूप महत्वाचा आहे. आणि याची काही उत्तम उदाहरणं आपल्या समोर आहेत. सिक्कीमचं विलिनीकरण हे तर आपण पाहिलंच, ते कलम दोनचं सगळ्यात प्रसिद्ध उदाहरण आहे.
पण फक्त सिक्कीमच नाही, त्याआधी पॉंडिचेरी जी फ्रेंच वसाहत होती आणि गोवा, दमण आणि दीव जी पोर्तुगीज वसाहत होती, यांनासुद्धा याच कलमाचा वापर करून भारतात सामील करण्यात आलं होतं. बरं, आता आपण वळूया कलम दोनच्या सगळ्यात शक्तिशाली तरतुदीकडे आणि ती म्हणजे संसदेचं अटी व शर्ती लावण्याचा अधिकार. हा अधिकार संसदेला एक प्रचंड सार्वभौम शक्ती देतो. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की जेव्हा एखादं नवीन राज्य सामील करून घेतलं जातं, तेव्हा त्याचे नियम आणि कायदे काय असतील हे ठरवण्याचा अंतिम अधिकार फक्त आणि फक्त संसदेकडे असतो. आपल्या राज्यघटनेत काय म्हटलंय ते बघा. अशा अटी आणि शर्तींवर जे संसदेला योग्य वाटतील. हे जे शब्द आहेत ना, जे संसदेला योग्य वाटतील, यातच या कलमाची खरी ताकद दडलेली आहे. म्हणजे संसद नवीन राज्यासाठी स्वतःच्या मर्जीनुसार नियम बनवू शकते. मग प्रश्न येतो की ह्या अटी म्हणजे नक्की काय आहेत? तर बघा, संसद ठरवू शकते की त्या नवीन प्रदेशाला पूर्ण राज्याचा दर्जा द्यायचा की केंद्र शासित प्रदेश बनवायचा. तिथे कोणते खास कायदे लागू करायचे किंवा कलम तीनशे एकाहत्तर सारखं काही विशेष संरक्षण द्यायचं का, हे सगळं ठरवण्याचा अधिकार संसदेला मिळतो. आता एका महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊया, जिथे अनेकदा लोकांचा गोंधळ होतो. तो म्हणजे कलम दोन आणि कलम तीन मधला फरक. अनेकांना वाटतं हे दोन्ही सारखेच आहेत, पण नाही, या दोन्हींचा उद्देश आणि कार्यक्षेत्र पूर्णपणे वेगळं आहे. चला, हा फरक एकदम सोपा करून समजून घेऊया. कलम दोन हे फक्त भारताच्या बाहेरच्या प्रदेशांसाठी आहे. म्हणजे जेव्हा आपण बाहेरचा प्रदेश भारतात घेतो, तेव्हा भारताच्या सीमा वाढतात. याच्या अगदी उलट कलम तीन हे देशाच्या आतल्या बदलांसाठी आहे. म्हणजे आपल्याच देशातल्या राज्यांच्या सीमा बदलणं, दोन राज्यांचं मिळून एक राज्य करणं किंवा एखाद्या राज्याचं नाव बदलणं, हे सगळं कलम तीन नुसार. चला तर, आता आपण शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. आता आपण बघूया की या कलम दोनचं एकूण महत्त्व काय आहे आणि त्याचे परिणाम काय होतात. आणि या कलमाबद्दलची एक सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे काय माहितीये? या कलमानुसार बदल करण्यासाठी कलम तीनशे अडुसष्ट अंतर्गत होणाऱ्या किचकट घटनादुरुस्तीची अजिबात गरज नाहीये. संसदेमध्ये साध्या बहुमताने म्हणजे सिंपल मेजॉरिटीने हा बदल करता येतो आणि म्हणूनच ही प्रक्रिया खूप सोपी आणि वेगवान बनते. थोडक्यात आपण काय शिकलो? कलम दोन हा संसदेचा एक विशेष अधिकार आहे. यातून भारतीय संघराज्यात केंद्राचं महत्त्व अधोरेखित होतं. सहसा या कलमांतर्गत घेतलेले निर्णय हे राजकीय मानले जातात, त्यामुळे न्यायालय त्यात सहसा हस्तक्षेप करत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारताला आपला प्रादेशिक विस्तार करायचा असेल तर हा त्याचा घटनात्मक मार्ग आहे. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे.
एकोणीसशे साठच्या प्रसिद्ध बेरुबारी केसमध्ये सुप्रीम कोर्टाने एक गोष्ट अगदी स्पष्ट केली होती, ती म्हणजे कलम दोन हे फक्त नवीन प्रदेश आत घेण्यासाठी आहे, भारताचा एखादा प्रदेश बाहेर देण्यासाठी किंवा दुसऱ्या देशाला देण्यासाठी नाही. त्यासाठी एक वेगळी आणि किचकट घटनात्मक प्रक्रिया आहे. आणि शेवटी एक विचार करायला लावणारा प्रश्न. कलम दोनमध्ये जी ही प्रचंड शक्ती दडलेली आहे, ती पाहता भविष्यात भारताच्या सीमा पुन्हा एकदा बदलू शकतील का? या प्रश्नाचं उत्तर तर आपल्याला भविष्यच देईल, पण यावर विचार नक्की करा.